Bhandara जिल्ह्यातील लाखनी येथील संताजी मंगल कार्यालय येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती तसेच स्वर्गवासी धरमदास भिवगडे यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून विदर्भ शाहीर कलाकार परिषद कन्हान शाखा भंडारा, स्वर्गवासी सुलोचना पारधीकर बहुउद्देशीय संस्था मासलमेटा यांच्या संयुक्त विद्यमानाने दोन दिवसीय विदर्भस्तरीय सांस्कृतिक कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्षस्थानी केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर मनीष भिवगडे तर उद्घाटक वैनगंगा बहुउद्देशीय शिक्षण संस्थाचे अध्यक्ष डॉक्टर सोमदत्त करंजेकर, माजी आमदार बाळा काशीवार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुदे यांच्या हस्ते पार पडले. तर प्रमुख उपस्थितीत कार्याध्यक्ष अलंकार टेंभुर्णे, माजी सभापती रेखा भाजीपाले, उपसभापती गिरीश बावनकुळे, वसंता कुंभरे, जिल्हाध्यक्ष रामनाथ पारधीकर, चुडामन लांजेवार, श्रावण कापगते, मिलिंद खोब्रागडे, केशव फसाटे, ज्योती वाघाये, दिलीप बडोले, अनिल शेंडे मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी मीडिया प्रतिनिधी दिलीप बडोले, चंदन मोटघरे, डी जी रंगारी, कालिदास खोब्रागडे, श्यामसुंदर उके, अनिल शेंडे, मदन कमाने, अन्य प्रतिनिधीचा तसेच संगीत सहकार्य तीर्थानंद बोरकर, नेमीचंद फंदे, अभय सार्वे यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सादरीकरण मंडळांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाला कलावंत रसिक बहुसंख्येने उपस्थित होते. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
मला काही कार्यक्रमानिमित्त निघावं लागत आहे, म्हणून मी माननीय अध्यक्षांना विनंती केली की मला आधी मनोगत मांडून मी निघतो आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेतो. साहेबांना, पारधीकर साहेबांना शेवटचं हेच सांगायचं आहे की मी आणि संपूर्ण भारतीय जनता पक्ष नेहमी आपल्या सोबत आहे आणि आपण सगळे मिळून आपल्या भंडारा जिल्ह्याचं नाव मोठं करायचं आहे, इथली कला जपायची आहे, त्यासाठी वाटेल ते प्रयत्न आपण करू. मला इथे बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल खूप खूप आभार. अनावधानाने बाळाभाऊ आमचे मोठे बंधू नंतर आले म्हणून या बाळाभाऊ काशीवार ज्यांच्या नेतृत्वात आपल्या विधानसभा नेतृत्वात आज झालाय, बाळाभाऊंचे पण मनापासून धन्यवाद.
येऊ शकले काही हरकत नाही. पण या मोर्चाचा अनुभव काय? जे मागण्या सरकार आपली ऐकत नव्हती त्यांनी मागण्या आपल्या पूर्ण केल्या ना. आणि ही फक्त एकच आहे. अशा प्रत्येक मागण्या आता माझ्या मोठ्या बंधूंनी सांगितलं, अलंकार भाऊंनी, की आपल्याला कलावंतांसाठी भरपूर अशा मागण्या त्या घ्यायच्या आहेत. पण हे कधी आणि का बरं?
तर माझा इथे बसलेल्या संपूर्ण कलावंतांना हात जोडून विनंती आहे की आम्ही आपल्यासाठी.
आणि त्याची तळमळ, त्याचा फॉलो कसं असते, नेत्यांजवळ शंभर लोक येतात आणि शंभर लोक तर नेता सगळ्यांनाच हो म्हणतो, पण जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीचा फॉलोअप करत नाही, पाठपुरावा करत नाही, तोपर्यंत त्या कुठल्याही योजनेला न्याय मिळत नाही. आणि हा जो फॉलोअप करण्याची म्हणजे हातोटी म्हणायचं तर डॉक्टर पारधीकर आणि दुसरा वसंत या दोघांनी म्हणजे जे काही ठीक आहे, तुमचा एकत्र संघर्ष जरी असला तरी या संघर्षामध्ये एक ज्याला म्हणतात की मोठा वाटा उचला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.